Prajakta's Kitchen आपलं स्वागत आहे. आज आपण उन्हाळी पदार्थांमधला एकमेव पदार्थ असा असतो ज्याची भाजी सर्वांना खूप आवडते आणि ते म्हणजे tikhat sandgyachi bhaji. तर नेहमीप्रमाणे ही भाजी न करता आपण थोडीशी वेगळ्या टाईपमध्ये करूया, म्हणजे अगदी सुट्टी आणि सुकी अशी भाजी करायची नाही, थोडी ग्रेव्ही टाईप करायची. आणि ते करण्यासाठी आपण कुठलाही जादाचा मसाला वापरणार नाही. अशा प्रकारची ग्रेव्ही टाईप भाजी केली की पातळ भाजी नसेल तरीही चालते. तर त्यासाठी मी इथे एक वाटी tikhat sandge घेतलेत आणि एक वाटी तिखट सांडग्यासाठी दोन चमचे तुरीची डाळ घ्यायची. ज्यावेळी आपण भाजी करणार त्याचवेळी डाळ आपण भिजवून ठेवायची, म्हणजे पटकन शिजते. आता सुरुवातीला आपण हे tikhat sandge भाजून घेणार आहे. थोडंसं तेल टाकायचं आणि भाजायचं. tikhat sandge आपण का भाजतो? डाळीच्या पिठांपासून बनवलेले हे tikhat sandge असतात, त्याच्यामुळे थोडासा कच्चा वास असतो, तो निघून जावा आणि याला खमंग चव यावी म्हणून आपण हे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. छान याला लालसर कलर आलाय. आता आपण गॅस बंद करूया आणि हे बाजूला काढून घेऊया. आता आपण याला फोडून घ्यायचंय. जास्तीत जास्त एका सांडग्याचे दोन ते तीनच तुकडे झाले पाहिजेत, जास्त बारीक नको. याच्यामुळे ग्रेव्ही व्हायला मदत होईल, त्याचबरोबर भाजी पटकन शिजेल, जास्त चव उतरेल भाजीमध्ये. आपल्याकडे जर tikhat sandge अगदी छोटे छोटेच करत असाल तर आपण याला फोडून न घेता तशीच भाजी केली तरी चालेल, पण फोडल्यामुळे थोडीशी त्याची ग्रेव्ही तयार होते. तर या प्रकारे मी हे सगळे sandage फोडून घेतलेत. आता आपण फोडणी तयार करून घेणार आहे. तर फोडणीसाठी एक मोठा चमचा तेल घ्यायचं. तेल गरम झालं की आपण त्याच्यात अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि कढीपत्ता टाकायचा. त्याचबरोबर एक मोठा कांदा अगदी बारीक चिरून जसा घेतो आपण नेहमीच्या भाजीला तसा चिरून घेतलाय. छोट्या आकाराचे कांदे असतील तर दोन वापरा. दोन मिनिट मध्यम आचेवर परतून घेणार आहे. आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि भिजवलेली तुरीची डाळ टाकूया. तुरीची डाळ सुरुवातीला टाकली कारण tikhat sandge आपण भाजून घेतलं त्याच्यामुळे ते पटकन शिजतात. डाळ शिजायला थोडासा वेळ लागतो म्हणून फोडणीत डाळ टाकून घ्यायची. दोन मिनिट हे परतून घ्यायचं आणि आता आपण याच्यामध्ये दोन चमचे लाल तिखट टाकूया. चटणी टाकली तरी चालेल किंवा आपण जो नेहमी वापरता भाजीसाठी मसाला तो मसाला किंवा काळं तिखट टाकू शकता. हे छान परतून घेतले की त्यात दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकायचं, त्याच्यामुळे भाजीला मस्त चव येते. आणि आता आपण बारीक करून घेतलेले tikhat sandge याच्यात टाकूया. एक अर्धा मिनिटच हे छान परतून घ्यायचं आणि अर्धा ग्लासपेक्षा थोडंसं जास्त पाणी आपण याच्यामध्ये टाकूया आणि चवीपुरतं मीठ. हे छान एकत्र करून घ्यायचं आणि थोडासा वास मस्त असं उतरावा म्हणून थोडी कोथिंबीर आत्ता टाकायची, उरलेली आपण नंतर टाकूया. आता आपण याला झाकण लावून दोन ते तीन मिनिटं मध्यम आचेवर शिजवून घ्यायचं आहे. अधूनमधून आपण उघडून बघा, भाजी हलवून बघा, जर पाण्याची गरज वाटत असेल तर थोडंसं कोमट पाणी याच्यामध्ये आपण टाकू शकतो.
तर साधारण चार ते पाच मिनिटं झालेली आहेत मध्यम आचेवर आणि आपण tikhat sandge बारीक करून घेतले होते त्याच्यामुळे ते पटकन शिजलेत, त्याचबरोबर ते ग्रेव्ही टाईपमध्ये शिजलेत. तर या प्रकारे आपली tikhat sandgyachi bhaji तयार आहे. याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकूया, हे एकत्र करून घेऊया. तर आपण बघू शकता अगदी ग्रेव्ही टाईपमध्ये मस्त अशी ही tikhat sandgyachi bhaji झालेली आहे. तर नेहमीसारखी अगदी सुकी अशी tikhat sandgyachi bhaji करण्याऐवजी आणि भरपूर मसाले वापरून भाजी करण्याऐवजी साधी सोपी झटपट तयार होणारी चविष्ट अशी ही tikhat sandgyachi recipe आपण करून पाहू शकता. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा फेसबुकचं पेज जर फॉलो केलं नसेल तर नक्की करा. लवकरच भेटूया अशा नवीन साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.